हाय असंच आहे पहिल्यापासून जाय यायची अपघात जाय सारखी ना.
बर, मग आता
हा.
शेवटी अशी म्हणाई पाळी आली की तात्याच बरा म्हणाई पाळी आली.
फक्त पेपरला आणि व्हिडिओलाच बघितलेलं की बाबा इथं एवढं काम केलं, तिथं तेवढं केलं, पण ॲक्च्युली तिथे एकही
ए, अ, जिल्हा परिषद कुठ कुठला आहे हा?
पेनूर गट आहे.
पेनूर गट. मग भावी जिल्हा परिषद सदस्य वगैरे?
आमदार आता राजू खरे आहेत का उमेश पाटील हेच माहीत नाही.
बर, का कशामुळे म्हणताय?
तर माझ्याकडे सध्या मला म्हणले की माझ्याकडे कपड्याशिवाय तर काहीच नाही.
बर,
मग आता आम्ही नाही कुणाला मागायचं.
अहो ती नुसतं भुलभुले आहे ती माणूस पोपट पंच आहे हो.
उमेश पाटील. बर, त्यांनी तर म्हणतात की आता माझ्या सावली बंगल्यावरती ये, माझं ही होतं आहे, हे होतं.
हां, अहो लय जण जाऊन आले, ती जाऊन आलेली शिव्या देते ती मागं, आलेली शिव्या देते ती मागं.
कोणाला
त्यांचीच हो, त्यांचीच माणसं ना.
कोणाला
उमेश पाटला, उमेश पाटला, उमेश पाटला.
लोक तर म्हणतात की असे चांगले आमदार हे ते आहेत.
आमदार चांगला आहेत, पण आता करतील की आता त्यांनी पहिला थोडा एक मुरुमाचा एक पहिला थोडा टाकला आहे.
आता जिल्हा परिषद पंचायत समितीला
जिल्हा परिषद पंचायत समितीला रामदास भाई.
हा रामदास चौरे.
हो, जिल्हा परिषद.
बाकी आता चरण नाही काय नाही मग का
नाही नाही.
तात्याला सोडून ह्यांना सपोर्ट केला आणि ह्याने तर उलटून आम्हाला असं घरगाणा गाटका सोडून दिले.
हा पाहिलं नाही का?
पाहिलं की तात्यांनी मंजुरी आणली पण काय.
नमस्कार, मी भारत शिंदे, न्यूज इंडिया मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. एकीकडे अवघा महाराष्ट्र अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे अतोनात हाल होत आहेत, त्याच अनुषंगाने सर्वात जास्त हानी मोहोळ तालुक्यामध्ये झाली असल्याचं दिसून येतं. मात्र विद्यमान आमदार यांनी संपूर्ण तालुक्यामध्ये एकच दिवस पाहणी केल्याचं दिसून आलं. खरं तर या पाहणीमध्ये अधिकार नसलेले काही स्वयंभू पुढारी हेही दिसून आलं. मदतीची अपेक्षा शेतकरी बांधवांना करताना मात्र कुठे दिसून आलं नाही. मोहोळ तालुक्यातील आणि पेनूर जिल्हा परिषद गटामध्ये असलेल्या वरकुटे गावात मी आता सध्या उभा आहे आणि या शेतकऱ्यांच्या भावना देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोतच. यानंतर आम्ही मोहोळ तालुक्यातील मतदारसंघातील प्रत्येक भागामध्ये नागरिकांच्या देखील काय भावना आहेत आणि शेतकऱ्यांच्या देखील काय भावना ते आपण याआधी आणि येणाऱ्या काळात कशा पद्धतीने आपण काम करणार आहोत ते देखील आपण ते मांडणार आहोत. तत्पूर्वी या गावातील नागरिकांच्या काय भावना भावना आहेत ते आपण जाणून घेणार आहोत. काय नाव काय आपलं?
सिद्धेश्वर बाबुराव बचुटे, वरकुटेतलं.
गाव कुठलं आपलं? बरं, काय परिस्थिती आता, काय कशामुळे परिस्थिती, काय कशी आहे परिस्थिती आता?
परिस्थिती ह्या रस्त्याची बिकट परिस्थिती आहे चालू.
बरं, चालू रस्त्याची काय रस्त्याला काय झालंय?
रस्ताच नाही इकडे बरेच दिवस झाला, शिव रस्ता आहे.
बर, किती वर्षापासून आहे हा रस्ता?
मी लहान असल्यापासून असाच बद्दल दिसतोय.
असाच आहे, कुणी पाहिलं नाही का?
पाहिलं की तात्यांनी मंजुरी आणली पण काय पूर्तता नसल्यामुळे झालं झालं नाही.
कशाची पूर्तता?
कुठल्या तर स्कीममध्ये आणला तेवीस लाख रुपये आहेत.
हा बर, काय कशाचं काय?
हम्म.
लोक तर म्हणतील की असे चांगले आमदार हे ते
आमदार चांगला आहेत, पण आता करतील की आता त्यांनी पहिला थोडा एक मुरुमाचा एक पहिला थोडा टाकला आहे तर त्यावर परत काय केलंच नाही अजून, त्याला परत खड्डे पडले तर करतो म्हणले की आता काय का करतात काय माहिती.
हा मग ते करतो म्हणले होते का नाही परत काय? काय म्हणताय?
काय विषय माहीत आहे का, रस्त्यासाठी मी आमदार साहेबाला फोन केलता.
हा हा
साहेब म्हणलं गुडघे एवढे डबरे पडले ती, तुम्ही विद्यमान आमदार ते काय चांगले मला ओळखत आहेत, आमचे त्यांचे बरेच दिवसाचे संबंध आहेत.
म्हणजे आमदार म्हणजे विद्यमान आमदार. हा हा बर हा
मी त्यांना म्हणलं रस्त्यासाठी येऊन जरा बघा काय पडलेत, लोकांना जायला येत नाही, तुम्ही इकडे व्हिडिओमध्ये दावा, पाणी साठले, अक्षरशः माझी गाडी घरी लावायला येत नाही.
हा
मी आता दुसऱ्या घरी गाडी लावली दोन किलोमीटर लांब.
हा
विषय असा की त्यांना म्हणलं तुम्ही ती काय तर मंजूर करा, नाही तर तात्यांनी मंजूर केले त्याला मंजुरी आणा.
हा हा
तर मला म्हणले कार्तिक आता सध्या तर काय होऊ शकत नाही.
हा
मी म्हणलं मग असं करा की पदर नाही तुम्ही दहा कॅपा द्या आमदार आहेत म्हणून.
हा
तर माझ्याकडे सध्या मला म्हणले की माझ्याकडे कपड्याशिवाय तर काहीच नाही.
बर
मग आता आम्ही नाही कुणाला मागायचं.
हा हा नाही नाही त्यांनी मला काय म्हणायचं आहे, आमदार होण्यापूर्वी प्रत्येक भागात त्यांनी स्वतः खर्च होऊन रस्ता दिलता, हे दिलता, पण आता आमदार झाल्यावर काय दिसलं वाटत नाही काय?
हां, मग विषय काय झाला, आमदार व्हायच्या आधी ही रस्ता भरून दिलता, मग म्हणून त्या अनुषंगाने आम्ही तात्याला सोडून ह्यांना सपोर्ट केला आणि ह्याने तर उलटून आम्हाला असं घरगाना घाटका सोडून दिले.
हा. हा. बर
मग मला सांगा आता इथून मी एकटं जाणार नाही, चार पाचशे लोक दुधाला जाणार आहे ती, त्यांनी कसं जायचं सांगा बरं तुम्ही. आता ह्या रस्त्याची लांबी वाढवून देतो म्हणलेत, रस्ता आहे आठच फूट. मला सांगा बाजूवाले शेतकऱ्यांनी कंपाऊंड केलेलं आहे. मला म्हणले आमदार होती कार्तिक, मी तीन किलोमीटर डांबरी करून देतो. आ, काहीच नाही केलं त्यांनी, नुसतं आश्वासन दिलेलं आहे. शेवटी अशी मनाई पाळी आली की तात्याच बारा मनाई पाळी आली. आता तात्याने ही कामं केलीत, मग चांगली कामं चालू आहेत. आम्हाला आता मला रस्त्याची गरज आहे, मला पंढरपूरला जायचं असलं दोन तास लागते जायला. आता तात्या माध्यमातून दहा पंधरा मिनिटात जातोय. इकडे मोहोळला जायचं असलं, मंगळवेढ्यात जायचं असलं तर फास्ट जातोय.
मग काय विद्यमान आमदारचं काय काम म्हणणं काम नाही असं काय?
आता मला स्पष्टपणे म्हणले कार्तिक माझ्याकडे काहीच नाही. मग आता काय, मग मी नाही कुणाला मागणार आहे.
मग आमदार आहेत किती आता?
आमदार आहेत तर मग आमदारांना म्हणा असते दहा कॅपा देतो पंधरा देतो काय.
हा.
सध्या मला फक्त शर्ट आहेत माझ्याकडे, कपडे आहेत माझ्याकडे, दुसरं काहीच नाही असे आमदार म्हणलेत.
बर
आता हे दवाखान्यात जायची होती परवा दिवशी या बैलगाडीत, या अंकुश तासाने त्याची बायको डिलिव्हरी होती, घरी गाडी जाईना, ॲम्ब्युलन्स लावली रस्त्याला. आता ती आलं नाही दवाखान्यात असल्यामुळं, तर या बैलगाडीत गाडी ने नेले त्या बायकोला.
बर
इथं समोर बैलगाडी खालनं आणले तीन किलोमीटरनं.
आबा काय नाव काय?
हजारे गहिनाथ.
बर, काय रस्त्याची काय परिस्थिती आहे?
काय हाय असंच आहे पहिल्यापासून जाय यायची अपघात जाय सारखी ना.
बर, मग आता आमदारकडे गेलता नाही कधी?
हा गेलतो गे.
काय म्हणले ते?
काय देतोच म्हणते ते, काय द्यायला घ्यायला असं जायचं.
हा मग लक्ष देते आता तर लक्ष देतील का?
हा देतील आता त्यात ना द्यायला काय झालं
बर, काय सांगाल आमच्या माध्यमातून आमदार आता?
आता काय सांगायचं, सांगायचं काय सांगायचं ते.
बर, तुम्हाला काय सांगू वाटतंय?
हा हे वाट मला काय वाटतसाठी सांगू वाटतंय, दुसरं काय.
वाट हा हा
हा बैलाची ती आपदा होती आमची जाय, हा माणसाची आपदा होती.
बर या इकडं अजून काय लोकांच्या प्रती आपण जाणून घेऊया. आबा या इकडं, नाव सांगा मला काय?
प्रकाश नामदेव पवार.
बर, काय रस्त्याची परिस्थिती आता?
कडापासून असंच रस्ता घाणच आहे, कडं जाय येत नाही माणसाला, काय नाही, आम्हाला कळताच रस्ता नाही.
बर बर, मग आता कोण कोण आलते, कोण आलते का नाही तुम्हाला इकडे परत?
याला काय येते ते मोकळं येऊन हा आश्वासन देऊन जाते ते, काय करायचं.
बर, मग आता आमदार आता कोण आमदारकडे गेलता ना काय?
आता गेलो यांच्या संकट परत आम्हाला कुठं बोला येतं काय?
नाही, सोबत गेलता नुसतं, पण नाही काय झालं.
हा सोबत गेला कामं झालं. अहो आता एवढं तरी केलं याने पोरं आधीच गोळा एवढं खडं होतं ह्याला
हा बर,
आणि लय वाटू का ह्याला.
हा काय म्हणताय?
हे पहिलं तर आता काहीच नव्हतं रस्ता, हे एकदम खराब होता.
हा
हे लोकवर्कणीतनं ग्रामपंचायत सरपंच
एवढं तरी झालंय.
बर
व परत सदस्य बॉडीने हे पाच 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 हजार रुपये देऊन हे रस्ता केलाय.
बर,
खरे साहेबांनी फक्त काय केलं, मीडियाला मीडियाला हातात धरलं आणि फक्त इलेक्शनच्या आधी फक्त एक सहा महिने त्यांनी नुसतं मीडियाला हातात धरलं, एक खेप टाकायची आणि दहा खेपा टाकल्या, ही नुसतं असं मीडियात कालवा करायचा आणि कुठे बी सभा घ्यायची हे करायच्या, नुसती दहा गोळा करायची.
हा
पण तिथं ॲक्च्युली काम झाले का नाही कुणी बघित नाही, फक्त पेपरला आणि व्हिडिओलाच बघितलेलं की बाबा इथं एवढं काम केलं तिथं तेवढं केलं, पण ॲक्च्युली तिथे एकही खेप कुठं पडलेलं नाही त्या.
हा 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 हा
त्याच्यामुळं ही नुसतं भुलवलं त्यांनी इलेक्शनच्या आधी.
हा हा
आणि आता इलेक्शन इलेक्शन झाल्यापासून आमदार कुठं आणि संपर्क कार्यालय कुठं हे कुणालाच माहीत नाही.
मग ते असतील की आता उमेश पाटील तर म्हणतात की आता त्या भेटतील
उमेश पाटलाला संमतच नाही ना, काय संमत आहे ती, काय सत्तेवर आहे का कशावर आहे सांगा, त्यांच्याकडे जायला त्याला हे करायला. त्यांनी निस अहो ती नुसतं भुलभुले आहे ती माणूस, पोपट पंच आहे हो.
ते म्हण उमेश पाटील बर, त्यांनी तर
हां, अहो ती नुसतं भुलभुले आहे ती माणूस, पोपट पंच आहे हो.
उमेश पाटील बर, त्यांनी तर म्हणतात की आता माझ्या सावली बंगल्यावरती ये, माझं ही होतं आहे हे होतं.
हां, अहो लय जण जाऊन आले, ती जाऊन आलेली शिव्या देते ती मागं, त्यांचीच हो त्यांचीच माणसं ना उमेश पाटलाला
कोणाला कोणाला? बर,
जाऊन आलेली.
हां हां
आम्ही तर काय जातच नाही सोडा ती आम्ही, पण हम्म
बर, एक नागरिक म्हणून जायला काय हरकत आहे?
होत नाही ना काम. काय व्हायचं इथं विविध पण आमदार कापड नुसते कापड आहे ती म्हणते ती माझ्याकडे शर्ट आहे म्हणल्यावर यांच्या हातात काय आहे?
बर,
आमदार ज्या आमदारकडे निधी येतो ह्यांच्याकडे येतो निधी,
सोबत आहे की त्यांच्या आता काय बरं इकडे खासदार.
सोबत असलं तर काय
हां
काय हे नाही, सामान्य माणसाला हे असंच आहे.
नाही काय
हम्म.
काय काय नाव का सांगा?
महादेव बचोटे.
बर, काय रस्त्याची परिस्थिती?
हां, रस्ते परिस्थिती लयच बेकार आहे सध्या, जाया येत नाही, यायला येत नाही, काय नाही.
बर, कोण तुम्ही गेलता हो आमदारकडे?
आमदारकडे आपण आपली काय ओळखच नाही, नको कशाला आमदारकडे जाय.
बर, मग गेल्याशिवाय कसं कळणार?
हां, इथनं आम्ही खाताय पोतीतनं खांद्यावर नेतो उचलून दोन दोन किलोमीटर, जायच येत नाही, गाडीत जात नाही, ते डबरी येते मोठी लाट.
मग ते रस्ता अजून चांगला. बर,
बघा वर काय खेळ चाललाय ते सगळं माहिती आहे. रस्त्याचं आमच्या तेवढं बघा म्हणा आधी सांगा.
हां,
हां, वर चाललंय सगळ्या गावाला माहिती आहे, पाच वर्षा पोराला माहिती आहे वर काय चाललंय ते. हां,
ती म्हणते आमदार तर म्हणते आता आमदार सत्तेत नाही म्हणते की, मी सत्तेत नाही म्हणते की आमदार राजू खरे.
कोण सत्तेत नाही? राजूकर सत्तेत आम्ही निवडून दिले, सत्तेत कसं नाही?
हां
हा, मग सत्तेत नाही आता म्हणत असेल खर्च करायला, सत्तेत नाही.
बर, या आधी कसं होतं?
आधी तीस वर झालं मी तर राहायला आलो, मी औंढे जायचं वरकुडल्या जमीन आहे माझी.
नाही नाही, आमदार आमदार व्हायच्या अगोदर राजू खरे कसे होते?
हां, आधी सांच्या बारा आणि एकला येत होती इथं, आता कुठलं यायला?
हां, आता नाही.
आता का मी बघितलं सुद्धा नाही आणि ह्या दीड दोन वर्षात तर.
आणि इलेक्शन झाल्यापासून.
हां, नाही नाही नाही. हां हां, इथं बोर्ड होता दोन चार महिने आधी.
हां हां,
मग
काय भैया, काय परिस्थिती आहे?
रस्त्याची बिकटच परिस्थिती आहे, जायला बी येत नाही आणि काय नाही, म्हणजे कसं मोटरसायकल बी जाता येत नाही आणि काय नाही. दुधाची ती लय अडचण होती जायला यायला.
हा.
हम्म, रस्त्याचं बघायला पाहिजे त्यांनी. आता सत्ता असून बी बघत नाही ते म्हणल्यावर काय.
हम्म. हा हा.
हम्म, मतदानाच्या टायमाला तेवढे येते ते, रस्ता करून देऊ, ही करून देऊ, ते करून देऊ. आणि आता गाडी हां आमदार आमदार साहेब बी येत नाही ते.
आमदार साहेब आमदार साहेब काय म्हणत नाही ते आले.
रस्ते ह ते एकदा झालेलं तेवढं त्या टायमाला की आपल्याला सत्तेत आले की आपण तुमच्यासाठी रस्ता करून देऊ, हां जाण्यायेण्याची सोय करून देऊ चांगल्या प्रकारे.
हा हा.
हां आणि आता गेल्यावर काय, आता काहीच बोलतच नाही ती.
मला एक म्हणायचं, हे अं, जिल्हा परिषद कुठ कुठलं आहे हा?
पेनूर गट आहे.
पेनूर गट. मग भावी जिल्हा परिषद सदस्य वगैरे काय इकडे काही आले बिलेत काय?
हां, आलते इथे येऊन
कोण आले ते?
चरण चौरे आलते, करून देतो म्हणलेत, दहा लाख रुपये मंजूर करून देतो म्हणलेत.
हा. बर, मग
पण आता मला सांगा, आता सध्या आम्हाला जायला येत नाही, यांचे दहा लाख यायचे कवा?
हा हा हा.
आता सध्या कोण आम्हाला मदत करतंय?
बर.
आता विषय काय, ह्या बापूच्या तर रानापासनं पुढं जायलाच येत नाही तिकडं, गाड्या आम्ही बाजूला लावतो, अशा रस्त्यावरून इथनं जातो चालत.
हा. बर.
मग आता मला सांगा, मोहोळ तालुक्याचा विकास कधी व्हायचा असं जर झालं तर?
चालूला कोण काय बोलले नाहीत का जिल्हा परिषद सदस्य कुठले भावी?
देतो येतो म्हणलेत की रामदास चौरेला पण बोललेत, इथली आमची इथली माणसं टिपर टाकून देतो म्हणले.
हा.
आमदारचा तर विषय आमदारनं संपवला, काय सरळ माझ्याकडे नाही म्हणल्यावर मग आता कसं मागायचं?
हा. ते आता जिल्हा परिषद बी आता आमच्या ताब्यात द्यावं म्हणतील की आता.
आता द्यावं म्हणते म्हणलं, म्हणून तर म्हणलं तुम्हाला या बघा, लोकांना सांगा बाबा कोण शेवटी तात्यात चांगला आमचा मनाई पळाली.
हा. बर.
यशवंत तात्यांना जर आम्ही निवडून दिलं असतं तर कामं चांगली झाली असती.
हा. तिला
जिल्हा परिषद पंचायत समितीला रामदास भाई.
हा रामदास चौरे.
हो, जिल्हा परिषद.
बाकी आता चरण नाही काय नाही मग का?
नाही नाही, आमचं आमचं बी हेच आहे.
हा.
हम्म, आणि कामं त्यांच्याशिवाय होत नाही ते. ह्यांच्याकडे जाऊन काय म- हे करायचं आहे काय?
बर. काय भैया, नाव काय आपलं?
अमोल बसाटे.
बसाटे. काय परिस्थिती आहे रस्त्याची?
काय परिस्थिती म्हणजे आता काय डोळ्यांनी दिसतेच आपल्या, काय येता येत नाही. आता ती गाडीवाला येतोयच, काय लय अवघड आहे खूप.
हा हा हा.
हम्म. हम्म. काय करून घ्याय पाहिजे. आता मध्ये आमदार व्हायच्या आधी राजू खरे यांनी चार खेपा टाकले, त्या बोर्ड लावला त्यावेळेस.
हा.
हम्म. कधी बी येत होते आमदार व्हायच्या आधी, आता काय दिसतच नाहीत.
हा. आता
आता कुठल्या सुट्टीवर गेलेत काय माहिती.
बर.
हम्म. त्यामुळे काय आता तात्या होते त्यावेळेस तर भरपूर कामं झाली आमच्या गावात.
नाही म्हणते की तात्या, म्हणजे असं उमेश पाटील म्हणते, बाकीचे इतर नेते म्हणते.
अहो, त्याने विरोध करायसाठी काय बी म्हणतील ना आता.
हा
आता त्यांनी ॲक्च्युअलमध्ये परिस्थिती ती येऊन बघायला पाहिजे होती.
हा
हम्म. येऊन बघितली असते त्यांनी तात्याची कामं दिसली पाहिजेत. कसं असतं, अं, दहा कामं चांगली केली आणि एक काम जरा चुकी झालं तर ती एक काम जरा लोक उघडकीस करायला बघतात. पण आता हे एवढे आता वर्ष झालं आमदार आहेत, पण त्यांना एवढं करता आलं नाही. कितीतरी वेळा आपण अं, त्यांच्याकडे मागणी केली, पण ते नाही सध्या तरी काय केलं.
हा हा. बर बर.
काय आपण नाव काय आपलं?
महावीर दिगंबर काशीद.
काय परिस्थिती आहे रस्त्याची आता? सगळेजण आता रस्त्याची ओरड करायला लागलेत पाण्या पावसामुळे.
काय पावसामुळे झाले जरा हाल व्हायला लागले.
हा, मग गेलतो का आमदारकडे?
नाही.
का
काय नाही, अजून फिरकलं नाही तिकडे अजून.
मग तुम्ही जायला पाहिजे की.
जायला पाहिजे आता, पुढची लोक गेल्याशिवाय आपण कसं जायचं?
बर, हा हा काय वाटतंय का या इकडं भैया, काय परिस्थिती आहे?
काय सगळं जायला येत नाही, काय नाही, सगळं काय.
मग तुम्ही तर जायला पाहिजे की आमदारकडे मग.
काय आमदारच इथला कोण आहे काय माहीतच नाही, तर कसं जायचं?
का
कसं जायचं?
ना आमदारकडे आता आमदार माहित नाही तुम्हाला कोण आहे?
कोण आहे तीच माहीत.
का कशामुळे म्हणताय?
काय कोण येते इकडे येतच नाही, रस्त्यात बघतच नाही, कसं जायचं?
आमदार राजू खरे आहेत.
कशा जर राजू खरे असलं तर कोण जरी असलं तर काय कोण रस्त्याकडे कोण बघत नाही.
बर, मग कुणाकडे जायला पाहिजे मग तुम्ही आता?
हम्म. आता कुणाकडे जायचं?
हा
आमदार आता राजू खरे आहेत का उमेश पाटील हेच माहीत नाही.
बर, का कशामुळे म्हणताय?
हम्म. काय इकडे कोण लक्ष देत नाही, तर कसं कोणाला काय.
बर, आपण किती वर्षापासून रस्ता पेंडिंग आहे?
हे काय ब- जवळजवळ अं, कडेपासून असंच आहे हे ना.
बर,
याला काय कोण लक्ष देत नाही, ते काय नाही, ते हे झाडं झुडपं.
आता आमदार साहेब तर ते लक्ष देतो म्हणले होते की तुम्हाला पहिल्यांदा.
काय आत्मा आमदार साहेब सा म्हणलं पहिल्यांदा एवढंच खरं, पुन्हा इकडे आलं बी कोण नाही, ते आलंच नाही इकडे.
हा, नाही तर आलं. बर, तुम्ही बोलवणार चाल
आम्ही काय आता बोलवाली पोरं पोरं असते ते, आम्ही कशा नाही लागतो त्या.
मग गेलतो म्हणते की त्यांनी.
मग ते गेले असतील हे, पण ते आलं पण ते आलं आलंच नाही.
कापड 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 जाय म्हणते फक्त आमदाराचा.
मग तेच असलं झालं आणि दुसरं काय
मग काय मग हा
काय रस्त्याची ह्याची समजा अडचण, समजा रस्त्यावर झाडं आले ते काढत नाहीत शेतकरी.
लोक म्हणा लागले पहिल्या यशवंत तात्याच बरा, मग नेमकं काय वर्षात एवढी काटाळली लोक?
मग आता मग आता शेवटी काय असते ते म्हणावं लागत असते. मग मग अडचण व्हायला म्हणतच असतं माणूस.
हा हा
हा पाक खराब झालेला आहे.
नाव सांगा मला आधी, नाव सांगा मला.
अण्णा शिंदे.
बर, काय रस्त्याची परिस्थिती?
हे रस्ता पाक खराब झालेला आहे, यायला येत नाही, चालत यायला येत नाही साधं.
लोक किती आहे त्या वस्तीवर?
लोक लय द्यावून
हा
लोक भरपूर वस्ती आहे इकडे, शाळा आहे, जायला येत नाही लेकराशीनला.
बर, गेलता का आमदारकडे?
आमदारकडे येतो म्हणलो तर आलं नाहीत आमदार.
इथं म्हणलं झालं नाही.
हा,
ते तर गेलते म्हणते की तुमचे ते कापडे बी नाही म्हणते आमदाराचं.
कशाचं काय अवघड झाले समते, येतो म्हणते येत नाही ती रस्त्याला कोण.
का? हा
हम्म विचारा बाकी येशील कोणाला पण, एवढा खराब आहे रस्ता.
बर,
आता बाबा एक गॅस संपलाय पण चालू आहे तसंच.
मग तुमचं जाऊ द्या, इतर इतर कामं तर ऐकून आहे का तुम्ही आमदाराची?
कसेच आमदार आहे आमचं तर रस्त्याचं काय केलेलं नाही इकडे.
तुमचं नाही, तुमच्या इकडे काय पण तालुक्यात ऐकून तर आहे का?
तालुक्याचं काय केलंय, काहीच केलं नाही.
हा
हम्म? कुठं काय केलंय?
नाही काय.
हम्म.